नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल उद्या म्हणजेच मंगळवारी जाहीर होणार असून निकाल जाहीर झाल्यानंतर कोणीही सोशल मीडियावर कोणाच्या भावना दुखावतील अशा आक्षेपार्ह पोस्ट करू नये, असे तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांनी तामलवाडी व परिसरातील नागरिकांना केले आहे आवाहन. संपूर्ण देशभरासह धाराशिव जिल्ह्याचा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल दिनांक चार जून वार मंगळवारी रोजी जाहीर करण्यात येणार असून निकाल जाहीर झाल्यानंतर कोणीही सोशल मीडियावर कुठल्याही पक्षाच्या किंवा धर्माच्या भावना दुखावणार नाहीत अशा आक्षेपार्ह पोस्ट करू नयेत, कारण दिनांक सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत आदर्श आचारसंहिता लागू असून डीजे, वाद्य, फटाके वाजवण्यास सक्त मनाई आहे. याचे तामलवाडी व परिसरातील नागरिकांनी पालन करावे असे आवाहन तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांनी परिसरातील नागरिकांना केले आहे. काय म्हणाले आहेत शैलेश पवार, पाहूयात.
मी शैलेश चंद्रकांत पवार, प्रभारी अधिकारी, तामलवाडी पोलीस स्टेशन. सर्व तामलवाडी हद्दीतील नागरिकांना व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल उद्या दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे. तरी त्या संबंधाने मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणीही निकाल जाहीर झाल्यानंतर कोणत्याही पक्षाच्या संदर्भात किंवा समाजात तेढ निर्माण होईल असं आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावरती करू नये. तसेच विजय मिरवणुका काढू नयेत, डी जे वाजवू नये, फटाके आतिषबाजी करू नये. जर असं कोणी करताना आमच्या निदर्शनास आलं तर त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.